लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग खरं तर खूपच मस्त असा होणार आहे. चला तर जाणून घेऊया 10 जानेवारीचा हा भाग. आता इथे धनंजय म्हणत असतात की हा मुलगा करतो तरी काय, मला तर काही कळत नाही. हा फक्त माझ्या नंदिनीचा वापर करत आहे आणि सोशल मीडियावर माझं घर वगैरे दाखवत आहे. हा सगळा प्रकार करून कुठे नंदिनीला मिळवता येऊ शकतो का? तो माझ्या मुलीवर प्रेम बीम अजिबात काही करत नाही, त्यांनी फक्त माझ्या मुलीला फसवलेलं आहे. आता इथे सर्व काही धनंजय इथे म्हणत असतात. इथे आता शारदा म्हणत असते की तो करणार तरी काय, तुम्ही तुमचे कान बंद करून घेतले, तुमचं मन दगडासारखं करून घेतलं आणि तुम्हाला पाजर फोडण्यासाठी त्याला कोणता मार्ग तुम्ही शिल्लक ठेवला आहे का, तो तरी काय, असं इथे आता शारदा ह्या दोघांना सांगत असते. आता इथे धनंजय म्हणतात की हा, तू तर त्याची बाजू घेणारच ना, कारण की तुला तर हे सगळं काही माहीतच होतं. इथे आता शारदा म्हणते की मला माहीत होतंच ना, म्हणूनच मी त्यांची बाजू घेत आहे. शारदा इकडे आता नंदिनीकडे वळून म्हणते की नंदिनी, ते जे झालं आहे का ते तर बदलता येत नाही, पण तू या परिस्थितीचा आणि तुझ्या नवऱ्याचा स्वीकार कर. अगं जगात कितीतरी नवरे असे आहेत की जे बायकोसमोर वेगळे वागतात आणि मागे वेगळे, तरी त्या परिस्थितीत बायका समजून घेतातच ना. मग जीवा तर असे नाहीत ना, पण त्यांची फक्त एक चूक झाली की तुला विश्वासात घेऊन हे सर्व काही तुला सांगायला पाहिजे होतं. त्यांच्या 100 चांगल्या गोष्टी तू एका चुकामुळं विसरून जाणार आहेस का गं नंदिनी, असं इथे आता शारदा नंदिनीला सांगत असते. इकडे आता नंदिनी म्हणत असते की आई, तुझी काहीतरी गल्लत होत आहे. जीवाने ज्या चांगल्या गोष्टी केल्यात मी खरं तर त्या विसरतच नाही. जीवा माणूस म्हणून एक चांगली व्यक्ती आहेतच. इकडे नंदिनी म्हणते की आई, मी त्यांना मनापासून मानलं होतं गं. डिवोर्स फाईल केल्यानंतर आमच्यात थोडं अंतर पडलं होतं, तरीसुद्धा मी त्यांच्याकडे ओढले गेले होते. निदान तेव्हा तरी त्यांनी मला विश्वासात घेऊन सर्व सांगायला नव्हतं होतं का? तू, जीवा आणि काव्या, मी सर्वांना आपलं मानते, तरी देखील तुम्ही तिघांनी मला अंधारात ठेवलं आणि तुम्हाला असं वाटतं आता की मी ती सर्व 16 डिसेंबरची रात्र विसरून जाऊ? मी काय स्विच बोर्डचं बटन आहे का गं? स्विच ऑन केला की 16 डिसेंबरची रात्र आठवायला आणि स्विच ऑफ केला की 16 डिसेंबरची रात्र विसरायला. दरवेळी समजूतदार माणसाने समजून का घ्यायचं? आणि त्यांच्या काही चांगल्या गोष्टी माझ्या लक्षात आहेत म्हणूनच त्यांच्यापासून तुटायला मला वेळ लागतोय, पण ते नक्की होणारच आणि मी ते करणारच, असा इथं आता नंदिनी, खरंच नंदिनी इथे खूपच इमोशनल झालेली असते आणि ह्या गोष्टी सर्व ती म्हणत असते. आता इकडे शारदा म्हणते की हा, तुझा हाच निर्णय आहे ना, तर आता आत्ताच्या आत्ता बाहेर जा आणि जीवांना म्हण तुझा रिक्षा आणि तू इथून निघून जा, असं म्हणतेस का? आता इथे नंदिनी म्हणत असते की मी त्यांना यायला सांगितलं नाही आणि मी जायला देखील त्यांना सांगणार नाही. आता इथे शारदा म्हणते की हां, म्हणजे तुला त्यांच्या येण्या जाण्याचा काहीही फरक पडत नाही तर.
तर नंदिनी म्हणते, हो मला नाही फरक पडत. तर शारदा इथे म्हणते, हां ठीक आहे, तुला काही फरक पडत नाही तर तू मला काल रात्री त्यांच्यासाठी वरण भात का घेऊन पाठवलंस आणि त्यांना जेव्हा रिक्षात धड झोपता येत नाही तेव्हा तू सोफ्यावर का अवघडल्यासारखं झोपलीस, मला उत्तर दे, असं शारदा आता नंदिनीला म्हणत असती. ती म्हणत असती, अगं नंदिनी, तू त्यांच्या प्रेमात आहेस आणि तू जर पहिली नंदिनी असतीस तर तू तेव्हाच त्यांना कधी सोडून गेली असतीस, पण तू आता बदलली आहेस, तू आता त्यांना त्यांच्या प्रेमात पडलीस म्हणून त्यांना धरून आहेस. जा स्वतःला आरशात पहा आणि मगच तुला तुझे मनच आता इथे उत्तर देईल, असं इथे आता शारदा नंदिनीला म्हणत असते. आता इथे शारदा म्हणते की हां, जीवाने 21 दिवसाचा आहेस, त्यांनी व्रतच धरलेलं आहे, तोपर्यंत तुला ती जिंकतीलच असं मला वाटत आहे आणि जर कुणी कितीही आडवं आलं तरी ते हार मानणार नाहीत हे मला माहीत आहे. नंदिनी ते आता तिच्या रूममध्ये येऊन बसते आणि तिला शारदाने म्हटलेल्या सर्व गोष्टी आठवतात की तू आरशात पहा म्हणजे तुला कळेल की तू जीवाच्या प्रेमात आहेस की नाही, किंवा बाकी सर्वच गोष्टी ज्या की तू जे व्रत केलं आहे जीवानी, जे माझ्या जावयांनी, त्यात 21 दिवसात तुला जिंकतील, ह्या सर्व काही गोष्टी तिला आता इथे आठवायला लागलेल्या असतात. नंदिनी मात्र इथं खूपच इमोशनल झालेली असते, तिच्या डोळ्यात अश्रू देखील असतात. नंदिनीला इथं प्रत्येक जीवासोबत घातलेला क्षण आठवत असतो, तिला प्रत्येक गोष्ट तिला आठवत असतात. आणि इथे काय झालं माहिती आहे का, इथे नंदिनी आरशासमोर बसलेली असते तेव्हा एकदम अचानक मागणं जीवा येतो. नंदिनी इथे पटकन उठते आणि म्हणते, तुम्ही कसं काय इथे? तर जीवा म्हणतो का हां, तू माझीच आठवण काढली होतीस ना, तेव्हाच मी आलेलो आहे, असं आता इथे जीवा. नंदिनी म्हणते की अजिबात नाही, मी तुमची आठवण अजिबात मी काढलेलं नाही. तर जीवा म्हणतो, मी जाऊ का मग, जाऊ का, असं म्हणून तो आता गॅलरीत इथनं खाली उतरायचा प्रयत्न करतो. तो नंदिनी म्हणत असते, असं काय करताय तुम्ही पडताना, असं म्हणत असते. तर जीवा लगेच आतमध्ये येतो आणि म्हणतो की खरंच तुम्ही माझी आठवण काढली नव्हती का? तर नंदिनी म्हणते, अजिबात नाही, मी नाही काढली. तर ती म्हणते, खा बरं तू शपथ आपल्या ह्या ड्रीम वॉचची, त्या 100च्या 5 गजऱ्याची किंवा आपल्या पाणीपुरीची घेते का तू शपथ, असं इथे जीवा म्हणत असतो. आपल्या वडापावची, आपल्या रूमची, आपल्या पसाऱ्याची, या सर्व गोष्टीची तू शपथ घेते का, असं इथे आता जीवा म्हणत असतो. नंदिनी आता मागे वळून बघते की हा म्हणते, हां मी तुमची आठवण काढली होती, आज देखील तुमची आठवण काढत आहे, आत्ता देखील आठवण काढत आहे आणि 16 डिसेंबरपासनं 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 आणि न्यू इयरला देखील तुमची आठवण काढली आणि आज 10 तारखेला आज देखील तुमची आठवण काढली आहे आणि आत्ता देखील आठवण काढली आहे, कारण माझं तुमच्यावर प्रेम आहे. अक्षरशः असे सर्व अंक ती आता इथे मोजून दाखवत असते आणि ती म्हणत असते की त्या दिवशी 16 डिसेंबरला मी तुम्हाला प्रपोज करणार होते, मी तुम्हाला म्हणणार होते की बस झालं आता त्या डिवोर्सचा खेळ, आता मला तुमच्यासोबत राहायचं आहे.
हेच सांगणार होते की लग्नानंतर होईलच प्रेम, हे म्हणता म्हणता खरं झालंय असं आता इथे नंदिनी म्हणत असते. नंदिनी इथे रडत असती तेव्हा जीवा त्यांचे डोळे पुसण्यासाठी समोर येतो, पण ती जीवांना ढकलून देते आणि म्हणते तुम्ही रडवलंय मला, तुम्ही का नाही सांगितलं मला सर्व काही खरं खरं. जीवा इथे म्हणतो की मी सर्व काही तुला सांगणार होतो, जेव्हा जेव्हा तुला सांगण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा तुला गमवण्याची मला भीती वाटत होती. मला असं वाटलं की माझ्या भूतकाळाचा पसारा जर तुझ्यासमोर मांडला तर वर्तमानाचं सगळं काही आवरणं सावरणं सगळं काही बिघडून जाईल. मी तुला गमवला असतो, आपली मैत्री गमवली असती, मी सगळं सगळं काही गमवून बसलो असतो. नंदिनी इथे म्हणत असते की तुम्ही मुद्दाम मला त्रास देण्यासाठी असं वागताना, असं इथे नंदिनी म्हणत असते. तेव्हा जीवा म्हणतो की नाही, मी का तुम्हाला त्रास देईल असं म्हणून तिला अक्षरशः ती मारते असं हाताने आणि तो कॉटवर बसून खरं तर नाटकं करत असतो की मला इथे लागले इथे लागले असं करतो तो. नंदिनी मात्र सॉरी सॉरी म्हणून त्याला फुंकर मारत असते. अशी फुंकर मारत मारत तो गालापशी म्हणतो की इथे पण लागले, तेव्हा नंदिनीला कळतं आणि ती त्याला जोरात ढकलते आणि उठून उभा राहते आणि ती म्हणते की मला मुद्दाम तुम्ही त्रास देताना, असंच मला सतवताना, माझी फिरकी घेताना, असं इथे नंदिनी म्हणते. तर आता इथं जीवा उठून म्हणतो की नंदिनी मी तुझी फिरकी नको घेऊ तर कुणाची फिरकी घेऊ. आणि नंदिनी तो आता इथे मागणं मिठी मारून असं हे सगळं काही बोलत असतो. चल ना गण, आपली पाणीपुरी आपली वाट बघत आहे, आपली ती बाईक आपली वाट बघत आहे, हे सर्व काही आपली वाट बघत आहे. चल ना ग नंदिनी, आपण परत सगळं काही सुरू करू. नंदिनी आता इथे म्हणते अजिबात नाही असं त्याला कोपर मारते आणि बाजूला करून हे सर्व काही म्हणत असते. तेव्हा जीवा म्हणतो अगं लागलं. जीवा इथे म्हणतो की अगं प्रेमात एक चूक तरी माफ असते ना अगं. तर नंदिनी म्हणते अजिबात नाही. तर जीवा इथे म्हणत असतो की आपले रिक्षाचं मीटर वाढतंय ग नंदिनी, चल ना ग नंदिनी, आपल्यातले सर्व गैरसमज दूर करूया आणि नव्याने संसाराला आपल्या सुरुवात करूया, पुन्हा असं कधीही होणार नाही. तेव्हा तर जीवा म्हणतो हा जीवा नंदिनीचं प्रॉमिस. तेव्हा तो खिशातनं एक मार्कर काढतो आणि नंदिनीच्या हातावर जीवा नंदिनी असं नाव लिहित असतो. तेव्हाच नंदिनी जीवाच्या एक कानाखाली देते आणि ती म्हणते की हे तुम्ही मला दिलेल्या त्रासाबद्दल, असं म्हणूनच ती आता त्यांना खरं तर इथे मिठी मारते. पण मिठी मारल्यानंतर तिला तर खरं त्या 16 डिसेंबरची रात्र आठवते, त्या सर्व गोष्टी तिला आठवायला लागतात, ते जीवाचे आणि काव्याचे फोटो तिला तिथे आठवायला लागतात. जीवाने आणि काव्याने एकत्र घातलेले सर्व शीन तिला इथे आठवत असतात आणि ती खरं तर इथे खाडकन त्या स्वप्नातून जागे होते. म्हणजे हे सर्व काही झालं ते खरं तिचं स्वप्न होतं. जेव्हा ह्या स्वप्नातून ती धाडकन जागी होती तेव्हा ती भानावर येते आणि ह्या सर्व गोष्टीचा तिला परत त्रास व्हायला सुरुवात होतो. आजच्या पुरतं एवढंच. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की काव्या तर खरं इथं खूपच सुंदर दिसत आहे. ती आता वर्ण पायऱ्यावर येताना पार्थ तिच्याकडे पाहतच राहतो आणि ती येताना नेमकं तिचा पाय घसरतो आणि ती पडायला लागते. तितक्या तिने त्याला पार्थ पकडतो आणि एकदम ते एकमेकाच्या मिठीत रमून जातात. इथे मात्र रम्याने नाटक केलेलं असतं, ती पडण्याचं नाटक करते आणि पार्थला म्हणते अरे उचलला मला, मी पडले असं लागलं असं म्हणते. आता पार्थ तिला उचलतो का नाही हे माहीत नाही, पण काव्या मात्र तिला भरपूर सुनावत असते.
अशाच मालिकेच्या डेली अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.